मित्रांनो, शायनर गावातला, मित्रांनो, शायनरची तब्येत अशी बनवली आहे की खरोखर आज मन भरलं शायनरला बघून. मित्रांनो, बघू शकता शायनरला पूर्ण तब्येतीन बिब्येतीन आपण जसा व्यायाम सांगितला होता तसा किरण भाईयांना व्यायाम करून शायनरला अतिशय जबरदस्त त्याची देखभाल करून असा शायनरला तयार केला. मित्रांनो, आदत आहे पण स्पीड तुफानी आहे मित्रांनो. तसं म्हणजे याला खुराक आणि त्याचं चारा पाणी योग्य वेळ देते ती मित्रांनो. म्हणजे शायनर बोलूच नका, शायनरची सेम मथुरच मथुर मित्रांनो, सेम मथुरची कॉपी आहे का तर तुला वाटत नाही शायनर. खरोखर मित्रांनो, शायनरनं आता मैदानात तुफानी स्पीड दाखवले आणि मालकाचं मन जिंकलंय. मित्रांनो, जसं खुराक दिला पाहिजे, तसं वेळ पाणी दिलं पाहिजे, वेळ त्याची म्हणजे फेर टाकलं पाहिजे, वेळ त्याला पवनी दिले पाहिजे. त्या अनुसार शायनरला खरोखर त्यांनी चांगला सांभाळून आणि घरचा एक आपला असल्यास घरचा एक पैलवान, तसा एक मथुर त्यांनी तयार केला आहे मित्रांनो शायनर म्हणून. बघू शकता मित्रांनो, शायनर कसा सगळ्यांना अजून बघू मित्रांनो, कशी तब्येत शायनरची ठेवल्या. असं प्रत्येक घरात एक प्रत्येकानं तयार केलं पाहिजे. असं मोठी कोण बी घेते, 40 लाख, 50 लाख, 7 लाखाची कोण बी खरेदी करते, पण लहानापासून तयार करणं त्याला खरं बैल मालक म्हणतात मित्रांनो. जसं आपण सांगितलं होतं किरण भैयाला, तसं किरण भैयानं खरोखर आपलं मन जिंकलं आज शायनरला बघून. मित्रांनो.